झालं?
हा मग?
अहो, तिकडे माझा नवरा मला मारमार झोडतोय, बोंबलतोय.
तर हा हा.
मी ठोठो बोंबलते, वाचवा वाचवा, धावा धावा, पण तुमच्या भजन कीर्तनाला कुणाला आवाज बी जाईना.
अगं हो, आवाज जाईना. अगं पण झालं तरी काय ते तरी सांगशील का नाही?
आता काय सांगू बुवा तुम्हाला, मी म्हणते नग म्हणजे नग म्हणजे नगच.
अगं पण काय ना ग?
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई. हो.
अगं बाई, पण म्हातार वया तुला नवरा नको म्हणायला नेमकं तुला झालं तरी काय?
आता काय सांगू बुवा तुम्हाला,
बाई रडू नको, रडू नको, तोंडान सांग, तोंडान सांग.
आता कंच्या तोंडात सांगू बुवा तुम्हाला?
बाई तुला किती तोंड आहेत?
एकच.
हा मग बाई त्याच तोंडान सांग ना, दुसऱ्या तोंडान सांगितलं तर मला बी कळायचं नाही आणि या लोकांनी बी कळायचं नाही.
हा,
हा मग सांग काय झालं सांग.
फाटकेची लुगडी तुटकीच चोळी.
काय खोटं बोलायला लागली बाई, काय खोटं बोलायला लागली. अगं एवढं नवं कोरं लुगडं नेसून राहिली आणि मला फाटकीच लुगडं आणि तुटकीच चोळी.
हा मग अहो जरा चापून चोपून नेसलो म्हणून नादर दिसतंय, माझा तो निचकून जाऊ का?
हा मग बर ए बाई राहू दे, राहू दे, राहू दे.
हा अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याची टी शर्ट घालून आली इथवर.
हा हा. अगं बाई फाटका असावं पण नेटका असावं, त्याला शिवावं धुवावं नंतर लिहावं.
आला मोठा मला सांगायला, पाठीमागून आला भीत पाडून गेला.
आता काय झालं?
आता मला सांगा, मी धुण्याजोगी नाही, लेण्याजोगी नाही का शिवण्याजोगी नाही?
बर हा मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हिला नवरा अगं बाई नुसतं ईदभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडती का तू?
आता ईदभर नाव लुगड्यासाठी मी हातभर नवरा सोडायला खुली नाही, त्याला बी कारण आहेत बुवा.
हा आता काय कारण आहेत बरं मला सांग.
कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
वा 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 वा, काय गोड लागती, काय खमंग लागती कळल्याची भाकर आंबाड्याची भाजी. वा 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 वा. अगं बाई तू आता नुसतं नाव जरी घेतलं तरी माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
पाणी सुटलं.
हा मग
अशी कधीतरी खाल्ल्यावर गोड लागती, रोज रोज खाणार पोटावर कशी आकड होत तिची.
हा
हा मग कसं?
अहो बाई तसं नाही, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागल तवा, आणि मग त्यात टाकायची भाजी, त्यात टाकायचं तेल आणि मग वरी खाली वरी खाली वरी खाली.
आणि तो कवा? बरं पुढं मग? ए बुवा, जास्त वरी खाली वरी खाली भाजी कर पण ती,
अहो अशी करायची असते भाजी.
आणि तशी भाजी करायला मला हाताला चिकन गुन्ह्या झाला पाहिजे.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. अगं बाई नुसतं खाण्यासाठी आणि लेण्यासाठी एवढा चांगला नवरा सोडती का तू?
आता नुसतं खाण्यासाठी आणि लेण्यासाठी नवरा सोडायला मी खुली नाही.
मग काय आता काय प्रॉब्लेम काय तुझा बाई?
मोडकेची घर तुटकेच छप्पर, मोडकेची घर तुटकेच छप्पर,
अहो बाई, त्यासाठी बातम्या ऐकाव्या, पेपर वाचावा की आपल्या महाराष्ट्र शासनानं काय सांगितलंय की येत्या काही वर्षामध्ये बेघरांना घरं मिळतील, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना, रमाबाई आवास योजना.
हा, बस बस बस, ही योजना म्हणा ती योजना.
हा हा मग आता
आमच्या गावातला तो गरमसेवक बी हेच सांगून गेलता.
कोण सांगून गेला होता?
गरमसेवक.
अहो माय, त्याला गरमसेवक नाही म्हणी, त्याला ग्रामसेवक म्हणतात, ग्रामसेवक.
मग वय वय वय, तोच सांगून गेला आम्हाला, बाई तू एकदा पंचायत समितीत जाऊन ये.
हा हा, कुठे जाऊन ये म्हणला?
पंचायत समिती.
अहो माय, त्याला पंचायत समिती नाही ग, पंचायत समिती म्हणतात, पंचायत समिती.
वय वय वय, त्याच ऐकून तिथंच गेलते.
हा मग
तिथला ऑफिसर म्हणला, बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही,
तो काय म्हणला ऑफिसर?
तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
अहो बाई, तुला तो ऑफिसर दलिंदर का म्हणेल बरं?
मग
कारण का ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठीच असतात ना. हा मग आता कसं म्हणजे?
आमच्यासाठी त्या कशा बरं? अहो आमच्यासाठी ते योजना कशा असणार?
हा मग अहो बाई, तुम्ही याच्यामध्ये येता बीपीएल.
बीपीएल? ना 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 ना, तुझा बाप पियत असेल, तुझा नवरा, माझा नवरा पितो, मी नाही पियत.
मग ए बाई, शिव्या घालू नको, शिव्या घालू नको. तुम्ही बीपीएल आहात बाई.
तू आता बोललास ना तू बीपीएल म्हण, असा कसा बोलू शकतो तू बी बीपीएल म्हणजे?
हा मग तुम्ही बीपीएल आहात ना बाई. बाई तुला नेमकं काय म्हणायचंय?
मी नाही पियत, माझा नवरा पितो.
अरे बाई, अगं मी पिण्याबद्दल नाही म्हणलं ग.
मग
बरं ते जाऊ दे. अहो बाई, तुम्ही एससी मध्ये येता.
आम्ही एसी मध्ये कशी उभं रे? आम्ही झोपडपट्टीत राहतो, एसी मध्ये कशी उभं रे?
अहो बाई, एससी बाईला एससी पण कळना. अहो बाई, तुम्ही एसटी मध्ये येता, एसटी मध्ये.
नाही नाही, एसटी मध्ये मला मळमळत म्हणून टमटम येत जात असती.
बाई तुला बीपीएल कळना, तुला एससी कळना, तुला एसटी कळना. अगं किती किती का बाई अरे राहिली तू?
ए बुवा, तोंड सांभाळून बोल.
बर हा
7-8 लेकराची माय झाली मी, हा अडाणी नको म्हणू.
बाई, म्हणजे जास्त लेकरं झाली म्हणजे जास्त अकल आली असं म्हणायचं का तुला?
वा अरे वा. हा मग
अहो बाई, मग तसं असेल तर तुम्हाला तरी 2 वर्षात एकदा लेकरू होत असेल. तिकडे आमच्या गावातल्या गल्लीतल्या कुत्रीला वर्षाला रंग बदलून 7-8 पिल्ले होत्यात. मग तिला का आता बचत गटाची चेअरमन बनवती का?
नाही तसं नाही.
बाई, झालेल्या लेकराचं संगोपन कसं करावं, त्याच्यावर संस्कार कसे टाकायचे, यासाठी शिक्षणाची आणि संस्काराची गरज असते.
आता आमच्या बापाने आम्हाला नाही शिकवलं, त्याला काय करणार आता?
मग आता शिकावं. हा मग वस्तीत शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे, तुमच्यासारख्या रात्रीच्या शाळेला जावं.
आणि ते कसं बरं? वा रे वा, रात्रीच्या शाळेला जावं.
हा मग हा बर बर हा
आता मला सांगा, दिसभर मजरीला जावा, सांच्याला घरला यावा, खावा प्यावा, आणि हा म्हणतोय तसं रात्रीच्या शाळेला जावा, आणि मग निजावा कावा?
बर.
आला मोठा रात्रीच्या.